निपाणी राष्ट्रीय महामार्गावरील फोंडा तिठा ते घाटपायथा तर हुमरट तिठा ते करुळ मार्गे फोंडा तिठा हा रस्ता गेल्या काही महिन्यांपासून अक्षरशः जीवघेणा बनलाय. आजवर या मार्गावर अनेकांनी आपले जीव गमावलेत. ठिकठिकाणी पडलेले खोल खड्डे, सततचं पावसाचं पाणी आणि डांबर उखडलेले पृष्ठभाग यामुळे प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. दररोज या मार्गावरून शालेय बस, प्रवासी वाहनं, रुग्णवाहिका, खाजगी आणि शासकीय ST buses तसेच मालवाहतूक गाड्यांचा वावर असतो. मात्र रस्त्यांच्या अत्यंत वाईट परिस्थितीमुळे अपघाताचं प्रमाण वाढलं असून नागरिकांचा संताप उसळलाय. या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थ विशाल रेवडेकर यांच्यासह फोंडाघाटमधील समाजसेवक भाई हळदिवे, संदेश पटेल, पंढरीनाथ उर्फ भाई गुरव, दिलीप साटम, महेश रेवडेकर, विजय शिंदे, समीर मर्ये, सिद्धेश राणे, प्रतिभा अवसरे, माधवी दळवी, संजना कोलते यांनी धडक देत दोन्ही रस्त्यावरील खड्डे आगामी 15 दिवसांच्या आत न भरल्यास शासकीय विश्रामगृहाच्या कोट्यावधी रुपयांची उधळण करून VVIP लोकांसाठी बांधण्यात आलेल्या इमारतीच्या बाहेर आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. त्यानंतर बांधकामच्या अधिकाऱ्यांनी पुढील काही दिवसातच हुमरट ते फोंडा तिठा आणि हॅमच्या अधिकाऱ्यांनी फोंडा तिठा ते घाटपायथ्यापर्यंतचा रस्ता निर्धोक करून देण्याचं आश्वासन यावेळी फोंडाघाटमधील नागरिकांना दिलंय. रस्त्याची दुरावस्था कायम असून फोंडाघाट हा परिसर अपघातप्रवण झोन बनलाय. नागरिकांनी यापूर्वीही अनेक वेळा प्रशासनाचं लक्ष वेधलं असल्याचं यावेळी अधिकाऱ्यांनी देखील मान्य केलं. स्थानिक जनतेच्या सुरक्षेसाठी रस्ता तातडीनं खड्डेमुक्त करण्यात यावा अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. अन्यथा काम पूर्ण न झाल्यास उपोषणाचा पर्याय करावा लागेल असा इशारा विशाल रेवडेकर यांच्यासह ग्रामस्थांनी दिलाय.
आमचा इथे निवेदन द्यायचा विषय असा आहे की आम्ही जे रस्ता आहे हा यांचा हुमरट ते फोंडा तिठापर्यंत हा कार्य PWDकडे रस्ता आहे, पण तिकडे आता ती अवस्था बघितली तर एखाद्या नदीतनं आपण जातो त्या पद्धतीने होडी जाते त्याप्रमाणे आमच्या गाड्या येतात, ते ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात, लोकांच्या जीविताची अडचण निर्माण झालेली आहे. आणि प्रचंड खड्डे म्हणजे खड्ड्यांनीच रस्ता आहे, रस्ता आहे की खड्डे तेच समजत नाही, असा परिस्थिती वाईट आहे. त्यांना वारंवार सांगितलं जातं, येतात नेहमी ते लाल माती काय टाकतात आणि चिखल करतात, परत त्या चिखलाचा त्रास होतो. म्हणून आज त्यांनी आम्हाला निवेदन आम्ही अशासाठी द्यायला आलो की डांबराने रस्ते व्यवस्थित आणि ते शक्य नसेल तर पेवर ब्लॉकने खड्डे भरून चांगले सुस्थिती आम्हाला दिवाळीच्या आत आम्हाला रस्ते तर भेटला पाहिजे. यासाठी आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं आलो, कुठला पक्षविषयात नाही आहे, ग्रामस्थ म्हणून आलो. आणि जर तो त्या अगोदर केला नाही तर ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्व इथे उपोषणाला बसणार आहोत. फोंडाघाट ग्रामस्थांचा एकमुखी निर्णय झाला आहे. जर हे मुदत देऊन त्यांना 15 दिवसाची मुदत दिली आहे, त्यात जर नाही झालं तर आम्ही ग्रामस्थांच्या वतीनेच उपोषण चालू करणार आहोत. आणि साखळी उपोषण असेल आणि काय असेल ते आम्ही तेव्हा ती दिशा ठरवू, पण उपोषण आहे 100% जर नाही केलं त्यांनी तर.